छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अखिल भारतीय मातंग संघ या संघटनेच्या वतीनं आज त्रेचाळीसावा क्रांती चक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब गोपिले यांच्या अथंग प्रयत्न करून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ सभागृह, आमदार देवयानी फरांदे यांच्या प्रयत्नांतून मातंग समाजासाठी सभागृह बांधण्यात आले आणि या समाज मंदिराला डॉक्टर बाबासाहेब गोपिले यांचे नाव देण्यात यावं असंही यावेळी ठराव करण्यात आला आहे. तसेच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिलाय, हा निधी देवयानी फरांदे यांनी उपलब्ध करून दिलाय, त्यामुळे त्यावेळी त्यांचं देखील आभार मानण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपाळ बस्ते, प्रमुख पाहुणे आसाराम घाटूळ, दिनकर लांडगे, नामदेव साळवे, मारुती घोडे, धनाजी घोडे, भारत जाधव, जनार्दन जाधव, प्रल्हाद निष्काळजे, सूल घोडे, विठ्ठल कांबळे आदी कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
सतरा जानेवारी म्हणजे मातंग समाजाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण सतरा जानेवारी याच दिवशी क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांनी सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मातंग समाजाचा समुदाय जमा करून मातंग ऋषीच्या साक्षीने सोबत पत्नी कुसुम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.